समाजात नेहमी बदल घडत असतात. बदल करणे, परिवर्तन करणे समाजाच्या प्रगतीचे लक्षण आहे. त्यानुसार भारतीय स्त्रियांच्या जीवनात व्रतवैकल्यांना अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. या व्रतवैकल्यांना पुराणकथांचा आधार घेऊन मनोभावे स्त्रिया उपासना करत असतात. वटपौर्णिमा हे व्रतसुद्धा पतीचं आयुष्य वाढावे, जन्मोजन्मी हाच पती मिळावा यासाठी हे व्रत स्त्रिया करत असतात. पुराणात सत्यवानाचे प्राण वाचवण्यासाठी सावित्रीने प्रत्यक्षात यमदेवांशी युक्तिवाद मांडला. आजच्या घडीला या व्रतवैकल्यांना नवा आयाम, नवा विचार देऊन आपण व्रतवैकल्य उपासना केली पाहिजे. यासाठीच आपण पती व्यसनाधीन असेल किंवा भविष्यात त्याला कुठलेही व्यसन लागू नये म्हणून जन्मोजन्मी निर्व्यसनीच जोडीदार राहावा यासाठी या वटपौर्णिमेचे आपण पूजन करावे असे सावित्रीने यमराजाकडून वचन मागून घेतले. त्याप्रमाणे आजच्या महिलांनीसुद्धा आपल्या समाजाकडून, शासनाकडून, राजकर्त्यांकडून निर्व्यसनी समाज घडवण्यासाठी वाढत्या व्यसनाधीनतेला आळा घालण्याची मागणी केली पाहिजे. तरच समाजातील व्यसनाधीनता कमी होईल आणि स्वतःच्या कुटुंबाबरोबर समाजाचाही विकास होईल, असा विचार नशाबंदी मंडळाच्या वतीने अर्पिता मुंबरकर यांनी महिलांमध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला. यावेळी नशाबंदी मंडळाची सिंधुदुर्ग ब्रँड अँबॅसेडर, अष्टपैलू अभिनेत्री अक्षदा कांबळी उपस्थित महिलांना आपलं कुटुंब निर्व्यसनी ठेवण्याची जबाबदारी स्त्रियांचीच, ती पार पाडली पाहिजे, तरच आपण कुटुंबाला प्रगतीकडे घेऊन जाऊ असा संदेश दिला. यावेळी प्रीती लक्ष्मीकांत पोद्दार, प्रिया सरुडकर, पूर्वा सुतार, शुभांगी उबाळे, सुषमा पोटफोडे, सुचिता टकले, तृप्ती टकले, भाग्यश्री रासम, विद्या जामसंडेकर, रजत हिर्लेकर या सर्व महिलांनी वडाला फेऱ्या मारत कणकवली शहरात आज व्यसनमुक्तीची शपथ घेतली.
मॅडम, आज वटपौर्णिमा आहे, काय म्हणजे काय सांगा?
काय म्हणजे आम्ही आज इथे एक कार्यक्रमच आयोजित केला आहे नशाबंदीचा. ह्या आमच्या अर्पिता मुंबरकर मॅडम सिंधुदुर्ग जिल्हा संघटक आहेत, नशाबंदीचं उत्तम काम करतायत त्या बरेच वर्ष. आणि आता गेल्या 15 दिवसातच मला कोकण विभाग ब्रँड अँबॅसेडर म्हणून केलं आहे त्यांनी. तर एक मिळून आम्ही इथे कार्यक्रम करायचं ठरवलं. आणि त्याचं कारण म्हणजे असं की वटपौर्णिमा एक आपण परंपरेनुसार सौभाग्यवतीचं लेणं म्हणून करतोच, परंतु त्याच्या पाठीमागे आणि सुद्धा शास्त्रीय कारणं आहेत, अध्यात्मिक आहेत, तर शास्त्रीय सुद्धा कारणं आहेत. वडाच्या झाडाची फांदी तोडणं म्हणजे ते नुकसानकारक आहे, कारण वडाचं झाड आपल्याला हजारो पटीने ऑक्सिजन पुरवतं. आणि प्रत्येक ठिकाणी बघितलात महाराष्ट्रात तर बऱ्याच ठिकाणी शहरी विभागात फांद्या तोडतात आणि तुळशीत लावतात किंवा पाटावर ठेवतात आणि त्याची पूजा करतात. तर हे खूप चुकीचं आहे, कारण अशी लाखोपटीने फांद्या जर वडाच्या तोडल्या गेल्या तर ते वडाच्या झाडाला नुकसान पोचतं. हजारो वर्षानुवर्ष चालणारं वडाचं झाड ते म्हणजे कमी प्रमाणात ऑक्सिजन पुरवतं. आणि त्यासाठी कुठेतरी ही जनजागृती आणि व्यसनमुक्तीची प्रतिज्ञा करून इथे आता संकल्प करण्यासाठी आम्ही महिलांना इथे म्हणजे संकल्प करून घेतला महिलांकडनं की जन्मोजन्मी नव्हे, सात जन्मी नव्हे, जन्मोजन्मी पती हाच मिळू देत, परंतु तो निर्व्यसनी मिळू देत, अशी आम्ही आता प्रतिज्ञा केली.
बरं.
आणि दुसरं सांगायचं म्हणजे आपण संकष्टी पुजतो पुजतो ना, मग ते काय चंद्राला पुजायला जातो काय? पाटावरच काढतो ना. मग एक मी आता स्वतः घरी तशी पूजा करून आली की पाटावर आम्ही वडाची रांगोळी काढली आणि त्याची पूजा करून मी इथे आली. आणि या महिलांसाठी हा एक संदेश देण्यासाठी म्हणून आज आम्ही एक कार्यक्रम केला. आणि तुम्हाला जे काही माहिती असेल ते आमच्या संघटक मॅडम.
नमस्कार, मी अर्पिता मुंबरकर, नशाबंदी मंडळाची सिंधुदुर्ग जिल्हा संघटक म्हणून काम करते. तर आम्ही सण आणि उत्सव याला आम्ही व्यसनमुक्तीचा संदेश देण्यासाठी जोडलेला आहे. तर स्त्रिया म्हटलं की वृत्तवैकल्य आली आणि वडाला हे म्हणजे आपल्या पतीचे प्राण वाचवण्यासाठी किंवा आपल्या जन्मोजन्मी हाच नवरा मिळावा म्हणून जे व्रत करतात, तर त्यासाठी ते जोडून घेण्यासाठी आम्ही नवा आयाम, नवा विचार देण्यासाठी आम्ही हा व्यसनमुक्तीचा संदेश घेऊन या महिलांबरोबर हा व्रत करण्याचा प्रयत्न केला की आता बदललं पाहिजे. परिवर्तन हे नेहमी समाजाचं बदलाचं माध्यम आपण मानलेलं आहे. तर आपण जन्मोजन्मी किंवा सात जन्मच नव्हे तर आपला जोडीदार आत्ता बदलत्या परिस्थितीनुसार आता सावित्री किंवा सत्यवान येणार नाही, तर आपल्यालाच हे करायचं आहे. तर तो निर्व्यसनी राहिला तर नक्कीच आपल्या त्याचं आयुष्य वाढेल आणि आपलं जीवन सुखी होईल आणि समाधानी होईल. जसं सावित्रीनी सत्यवाना म्हणजे यमाकडून वचन घेतले, तसं आपल्या सगळ्या महिलांनी आपल्याला शासनकर्त्यांना किंवा राजकीय पुढाऱ्यांना किंवा समाजाला आपण प्रश्न विचारले पाहिजे, त्यांच्याकडून वचन घेतलं पाहिजे की समाजातली व्यसनाधीनता नष्ट झाली पाहिजे, तरच आपलं कुटुंब आणि समाज सुखी होईल. अशा दृष्टीने आपण ह्या व्रतांना, उत्सवांना व्यसनमुक्तीची जोड देऊन हे व्यसन आणि व्रत साजरे करावे हा उद्देश घेऊन आम्ही ह्या आज वडाला फेऱ्या मारणाऱ्या महिलांबरोबर हे सण साजरा केला.